माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी केलेल्या मागणीवर आधारित मोठं विधान केलंय. शरद पवार यांनी राज्य सरकारने तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी अशी आग्रही भूमिका घेतली आहे.
पुण्यात बोलताना शरद पवार यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या अतोनात नुकसानीवर चिंता व्यक्त केली आहे. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील ऊसाच्या नुकसानीची त्यांनी गंभीर दखल घेतली आहे. पवार यांनी राज्य सरकारने ऊस उत्पादकांकडून मुख्यमंत्री निधीसाठी सक्तीची वसुली करण्याऐवजी तातडीने मदतीची जबाबदारी घ्यावी अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर मराठवाड्याच्या परिस्थितीचा अंतिम प्रस्ताव केंद्राकडे त्वरित पाठवून केंद्राची मदत मिळवून द्यावी असाही आग्रह त्यांनी धरलाय. ओल्या दुष्काळाची परिस्थिती असलेल्या ठराविक जिल्ह्यांमध्ये अधिकारी नेमून तातडीने मदतकार्य सुरू करण्याचे निर्देश देण्याची मागणी शरद पवार यांनी केली आहे. पाहुयात काय म्हणाले शरद पवार.
की अलीकडे जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं शेतकरी, त्याची जमीन, त्याची पिकं यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ऊस एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आमच्याकडं वसंतदादा इन्स्टिट्यूटकडं नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, सोलापूर या भागामध्ये ऊसाचं अतिशय नुकसान झालं. ऊस पडला, काही ठिकाणी वाहून गेला, काही ठिकाणी जमिनीची माती गेली आणि त्याचा परिणाम एकंदर किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे, किती नुकसान झालं आहे याचा आढावा घ्यायची गरज होती. ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं स्वरूप पाहिल्यानंतर उद्याच्या बारा तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बैठक इथं बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेलं आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल. आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे.
आम्हाला थोडं आश्चर्य असं वाटलं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादनाचा करून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला.
हं, मस्त.
ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
काढून.
ते आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती त्यांना करू. आणि उद्याच्या बारा तारखेच्या मिटिंगमध्ये काय काय करता येईल, कसं मदत करता येईल या संबंधीचं धोरण हे ठरवलं जाईल.
सर, केंद्रातनं
साहेब, तुम्ही मुख्यमंत्री
तुम्ही कारखा
मदत
असताना
कार नाही
मिळणार
तुम्ही मुख्य मदत
कारखान्याचा कारखान्याचा जो निर्णय अ, घेतलेला आहे पंधरा रुपये देण्यासंदर्भातला, त्याला काही शेतकरी नेत्यांचा देखील विरोध होताना दिसतो.
झालं ना?
त्यांचं म्हणणं की शेत शेतकऱ्यांकडूनच हे पैसे घेतले जाणार आहेत आणि थेट मुख्यमंत्री निधीला पुन्हा त्यांनाच ते पैसे दिले जातील.
नाही, आमचं साधारण म्हणणं एकच आहे, आज शेतकऱ्यांना मदत केली, त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेस कोणाचा विरोध असेल तर तो योग्य.
सर, तुम्ही सीएम असताना किंवा केंद्रात असताना मदत मिळायची लगेच.
साहेब तुम्ही तुम्ही मुख्य गृहमंत्री
आता केंद्रातले गृहमंत्री आले तिथे, पण कशाला ते पुतळ्याच्या अनावरणासाठी?
अमित शहा आज शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. तुम्ही मुख्यमंत्री असताना अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली होती, एक हजार सातशे कोटी केंद्राकडून आणले होते. साहेब, अजून सुद्धा केंद्राने कुठलीही राज्याला मदत केलेली नाही. काय आव्हान कराल थेट केंद्राला तुम्ही यासाठी?
हे डबल टिबल इंजिन काय कामाचं मग?
असं आहे की केंद्राने मला असं सांगितलं की राज्य सरकारने अद्याप फायनल प्रस्ताव आम्हाला दिलेला नाही, त्यामुळे मला त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
हं. प्रस्ताव दिला.
माझा आग्रह राहील की राज्य सरकारने अगदी आज उद्या दोन दिवसात तो प्रस्ताव द्यावा, मुख्यमंत्र्यांनी संबंधितांशी बोलावं आणि केंद्राची मदत ही लवकरात लवकर मिळून त्याचं वाटप सुरू करावं.
साहेब, तुम्हाला ही परिस्थिती बघून असं वाटतं का ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे? कारण तुम्ही देखील मुख्यमंत्री जेव्हा होता तात्काळ सगळी यंत्रणा हलली, मात्र आता कुठली हालचाली तशी होताना दिसत नाहीत.
नाही, प्रश्न असा आहे की राज्य सरकारने तातडीने निर्णय घेऊन जबाबदाऱ्या टाकल्या पाहिजेत. आता हा सगळ्या राज्यात ही स्थिती नाही, काही ठराविक जिल्हे अशी संकटाची स्थिती येते तेव्हा त्या ठराविक जिल्ह्यात लक्ष केंद्रित करणं हे सरकारला शक्य होतं. आज त्या ठराविक जिल्ह्यात अधिकारी कर्मचारी यांची संख्या कमी असेल तर इतर जिल्ह्यातले एका ठराविक काळासाठी डेप्युटेशनवर अधिकारी कर्मचारी त्या पाच सहा जिल्ह्यात डेप्यूट करावे आणि सर्व रेकॉर्ड करून मदत सुरू करावी आणि अडचणीच्या शेतकऱ्याला बाहेर काढावं.